नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मोदी आवास घरकुल योजनेत नव्याने काही जणांना समाविष्ट करण्यात आलेलं आहे, काही लाभार्थ्यांना समाविष्ट करण्यात आलेलं आहे. तर ते कोण कोण लाभार्थी यासाठी पात्र असणार आहेत त्याबद्दलचा एक GR शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. तो GR आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा शासन निर्णय आहे इतर मागास बहुजन समाज कल्याण विभागाचा दिनांक 30 जानेवारी 2024 रोजीचा हा निर्णय आहे. तर शासन निर्णय आहे की सन 2023-24 या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये वित्त मंत्री महोदयांनी दिनांक 9 मार्च 2023 रोजी राज्याचा सन 2023-24 करिताचा अर्थसंकल्प विधानसभेत सादर करताना इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांसाठी येत्या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्यासाठी नवीन मोदी आवास घरकुल योजना सुरू करण्यात येईल. तसेच या योजनेसाठी येत्या 3 वर्षात 12,000 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येतील. यापैकी 3 लाख घरे 3,600 कोटी रुपये खर्च करून सन 2023-24 या पहिल्या वर्षात पूर्ण करण्यात येतील अशी घोषणा केली होती. त्या अनुषंगाने इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांना येत्या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना राबविण्याचा प्रस्तावास दिनांक 21/7/2023 रोजी मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. त्यानुसार दिनांक 28/7/2023 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तसेच विशेष मागास प्रवर्गातील घरकुलास पात्र कुटुंबाचा समावेश मोदी आवास घरकुल योजनेमध्ये करण्याबाबतचा शासन निर्णय 27/9/2023 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर जो शासन निर्णय आहे तो असा आहे की राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गाबरोबरच विमुक्त जाती व भटक्या जमाती या प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांचा समावेश आता मोदी आवास घरकुल योजनेमध्ये करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे विमुक्त जाती व भटक्या जमाती ह्या विनाकारण या योजनेसाठी पात्र होत नव्हत्या, तर त्या आता मोदी आवास घरकुल योजनेसाठी पात्र होणार आहेत. तर त्यासंबंधीचा हा GR आहे. त्याचबरोबर यामध्ये एक अट देखील घालण्यात आली आहे, ती म्हणजे सदर योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तर या योजनेसाठी जर तुम्ही लाभ घेणार असाल तर तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत त्याचबरोबर अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसायला पाहिजे, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र होणार आहात. संबंधित GR तुम्हाला शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती पाहायला मिळेल. तर ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.